नमस्कार. आदरणीय श्री कृष्णप्रकाश सर, आदरणीय ममताताई, आदरणीय दीपक दादा आणि उपस्थित MaaiParivar. मला तशी फारशी भाषण देण्याची सवय नाही, पण हे कॅलेंडर करण्यामागं काय प्रोसेस होती हे मी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करतो. आजचा दिवस आमच्यासाठी, आमच्या क्लबसाठी अतिशय भाग्याचा आणि आनंदाचा आहे, कारण की या कॅलेंडरच्या निमित्ताने आम्ही डॉक्टर सिंधुताई सपकाळ माई या अजोड व्यक्तिमत्वाशी जुळलो गेलो आज. त्याचा अतिशय आनंद आम्हाला आज आहे. ॲक्च्युली एक साधारणतः महिन्यापूर्वी मननचा आम्हाला फोन आला की मला ममताताईंचा कॉल आला आहे, त्यांना माईंवर एक वॉल कॅलेंडर करायचं आहे आणि 14 तारखेला त्याचं प्रकाशन आहे. ते ऐकलं मी, आता होतं की आता एक महिन्याचाच अवधी, त्यात दिवाळी, त्याच्यामुळे तसं पाहायला गेलं तर 3 आठवडेच तसे होते, याच्यात हे सगळं बसवायचं कसं. पण त्या नावाला म्हणजे डॉक्टर सिंधुताई सपकाळ माई या नावाला जे वलय आहे त्याला नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. त्याच्यामुळे आमच्याकडनं पहिलं होकार आला, मग काय करायचं ते बघू असं ते करून आम्ही त्यांना कळवलं की ठीक आहे, आम्ही करायला तयार आहोत. आणि कॅलेंडरसाठी काय करायचं याच्यावर विचार सुरू झाला. पण मग लक्षात आलं की जी आमची नेहमीची प्रोसेस आहे, कुठल्याही साहित्यिकाला आधी आम्ही समजून घेतो किंवा काय करतो, कारण त्याशिवाय तो जो व्यक्ती आहे ती जोपर्यंत तुमच्यात येत नाही तोपर्यंत तुमच्याकडनं काही बाहेर येऊ शकत नाही. हे कुठल्याही कलेचं एक वैशिष्ट्य त्या आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचा जो letters and spirit art club आहे हा कमर्शियल नाही, त्याला कुठलीही व्यावसायिक परिणामी नाही. सगळे ॲमेच्युअर कलाकार आहेत आणि ते केवळ आपली हौस म्हणून आणि आनंद मिळवण्यासाठी हे काम करतो. आणि माईंच्या कार्यात आमचाही हातभार म्हणून आम्हाला त्याचा आनंद जास्ती होता, त्याच्यामुळे आम्ही ते आव्हान स्वीकारलं की चला करूयात. पण आम्ही माईंना एक रिक्वेस्ट केली की ताईंना एक रिक्वेस्ट केली की तुम्ही आम्हाला एक मीटिंग द्या, आम्हाला समजून घेऊ द्या की माईंचं एक्झॅक्ट कार्य काय. तसं गुगलवर सगळं अवेलेबल आहे, पण कुठल्याही गोष्टीचा फील यायला ते ऐकणं किंवा तो, आणि ताईंच्यापेक्षा जवळचा साक्षीदार कोण असणार माईं, त्याच्यामुळे त्यांच्या तोंडून ऐकत आम्ही त्यातले काही भाव समजून घेतले. आणि मग ती मीटिंग आम्ही अर्ध्या तासाची केली, ती जवळजवळ 2-2.5 तास चालली. आणि त्यातनं माई आम्हाला समजून घेता आल्या जशा जमल्या तशा. आणि आमचे कलाकार हे सगळे महाराष्ट्रभर विखुरलेले आहेत, म्हणजे कोणी नाशिकला आहे, कोणी ठाण्याला आहे, त्यावेळेस तर कोणी उदयपूरला होते, पण तरी ऑनलाईन आम्ही काम सुरू केलं. मग ताईंचा फोन झाल्यानंतर आमच्यात चर्चा सुरू झाली की याला करायचं कसं.
कारण की कॅलेंडर म्हणजे 12च पानं आणि अवघं हे सगळं व्यक्तिमत्व, डॉक्टर सिंधुताई सपकाळ हे व्यक्तिमत्व किंवा माई आपण ज्या नावाने ओळखतो, त्यांचं इतका अजोड व्यक्तिमत्व आणि त्यांचा जो प्रवास आहे तो इतका प्रेरणादायी आहे, तो त्या 12 पानांमध्ये कसा बसवायचा हा सगळ्यात मोठा कठीण प्रसंग आमच्या पुढे होता. मग आता ठरलं की आता ताईंचं जेव्हा आमची मीटिंग झाली तेव्हा त्यांच्या बोलण्यात एक वाक्य आलं होतं की माई नेहमी त्यांच्या भाषणात सांगायचं की जेव्हा त्यांना घराबाहेर काढलं गेलं त्यावेळेस त्यांच्या अंगावर केवळ एक नेसतं पातळ होतं आणि तेही फाटलेलं, त्या पातळाला गाठी होत्या, असं त्यांचं एक, आणि ते आम्ही भाषणातही कुठेतरी वाचलं होतं. आम्ही तोच धागा डिझाईनसाठी पकडला की आता हेच आपण करूयात, माईंना आता आपण प्रतिकात्मक स्वरूप लिहू, कारण की फोटोज तर गुगलवर सगळीकडेच अवेलेबल आहेत आणि फोटो बघून माई तुमच्या डोळ्यासमोर दिसतील पण तुमच्यात येणार नाही, तुम्हाला त्यांचा विचार पोचवणं जास्ती गरजेचं आहे असं आम्हाला वाटलं. आणि मग आम्ही त्या पद्धतीने त्या कॅलेंडरचं प्रोसेस सुरू केली. मग वेगवेगळ्या कलाकारांनी वेगवेगळे पानांवर ते डिझाईन केले, आपापले जशी जशी ज्याला ज्याला माई जशा समजल्या तसे त्यांनी ती लिहिली. मग आमच्या लक्षात आलं की माईंचा फोटो टाकण्याऐवजी त्यांचा विचार आपण पोचूयात प्रत्येक घरामध्ये, ते जास्ती महत्त्वाचं राहील. कारण की शेवटी कॅलेंडर हे फक्त तारीख आणि वार बघणे याच्या पलीकडे ते काहीतरी असलं पाहिजे, हा आमचा त्याच्या मागची भावना होती. आणि मग त्यानुसार रफ डिझाईन सुरू केले त्याच्यात, आणि माईंचं तेच पातळ हा एक प्रतिकात्मक स्वरूप धरून ती धागा पकडून आम्ही प्रत्येक पान आणि त्या प्रत्येक पानावर माईंचा एक विचार असं त्याचे डिझाईन्स करत गेलो. आणि ते सगळं करून मग शेवटी 12 पानांचे काही शॉर्ट लिस्ट केली. आमच्यातलेच कलाकार बरेचसे, मनन आहे त्याच्यात, रुपाली आहे, डॉक्टर शिरीष शिरसाट, चिंतामण पगार आणि अजून एक दोन प्रीती वगैरे अशा आमच्या कलाकारांची काही डिझाईन्स आम्ही फायनल केली की 12 पानं यांची तयार होतील. पण मग ती डिझाईन करायचे कसे, वेळ अगदी कमी, पण आणि आम्ही सगळे वेगवेगळ्या गावात राहतो. त्याचं मेन डिझाईन केलं ते चिंतामण पगार आमचा कलाकार तो नाशिकला असतो, पण त्याच्याशी जवळजवळ दिवसाला 100 फोन, प्रत्येक वाक्य तो चेक करा, प्रत्येक डिझाईन 3 वेळा बदला. आणि मग ताईंकडनं पण 1-2 वाक्य जरा नीट करून घेतली की माईंचं काय एक्झॅक्ट म्हणणं होतं ते समजून घेतलं, आणि अशा प्रकारे ते फायनली कॅलेंडर तयार झालं. आता प्रश्न असा होता की केलं तर खरी आम्ही, कारण की आमच्यात कोणी असे प्रोफेशनल कलाकार नाहीत किंवा त्याच्या काही कमर्शियल अँगल्स नाहीत. पण आता झालं, आता हे शिवधनुष्य आम्हाला पेलवणार का, कारण की एक कॅलेंडर 12 पानं आणि माईंचं अवघं आयुष्य, आता हे सगळा ताळमेळ कसा जमवायचा. त्याच्यामुळे आम्ही ते फायनल झाल्यावर ताईंना एकदा दाखवलं की त्यांची प्रतिक्रिया काय ती आमच्यासाठी खूप महत्त्वाची होती. पण त्यांना ते अतिशय आवडल्यामुळे आम्ही भरून पावलो. त्यांची प्रतिक्रियेनेच आमचा जे सगळी जी मेहनत आहे ती सार्थकी लागली असं आम्हाला वाटतं.
आणि कॅलेंडर हे आम्हाला असं वाटतं की नुसतं ते कॅलेंडर नसावं, त्यासाठी तारीख आणि वार बघायची असेल तर तुमच्याकडे कालनिर्णय आहे, महालक्ष्मी, अनेक कॅलेंडर्स मिळतात. पण कॅलेंडर ही तारीख वार न तर त्याचं प्रत्येक पान हे कालातीत आहे, कारण की त्या प्रत्येक पानावर माई आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्या प्रकारे आम्ही ते माईंच्या सेवेशी आमची कला दिलेली आहे, ती तुम्हाला आवडेल अशी आशा बाळगतो आणि धन्यवाद त्याबद्दल.